Osmanabad Dharashiv जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार, सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यानं जनता त्रस्त. राम लखनची जोडी खासदार ओमराजे व आमदार कैलास पाटील पोचले थेट महावितरण कंपनी कार्यालयात. वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं विचारला जाब. 8 जूनपर्यंत संपूर्ण जिल्ह्यातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे कार्यकारी अभियंता यांचे आश्वासन.
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
आता बातमी विस्ताराने. जिल्ह्यातील वीज पुरवठा सतत खंडित होऊन जनतेला त्रास होत असल्यानं खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी शुक्रवार दिनांक 31 मे रोजी थेट कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात जाऊन वीज पुरवठा कधी सुरळीत करणार असा अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी कार्यालयासमोर ठिय्या मारल्याने अधिकाऱ्यांची धावपळ उडाली व 8 जूनपर्यंत लाईन दुरुस्तीचे कामे करून संपूर्ण जिल्ह्यात सुरळीत वीज पुरवठा करू असे आश्वासन कार्यकारी अभियंता जोगदंड यांनी दिले. गेल्या काही महिन्यांपासून वीज पुरवठा सतत खंडित होत आहे. तसेच किरकोळ वारा व पावसामुळे दिवस दिवसभर वीज पुरवठा खंडित होत असल्यानं जनतेला भर उन्हाळ्यात मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे जिल्हाभर संताप व्यक्त करण्यात येत असल्यानं अखेर खासदार ओमराजे व आमदार कैलास पाटील यांनी दखल घेऊन अधिकाऱ्यांना लवकरात लवकर सुरळीत वीज पुरवठा करण्याची मागणी केली आहे.
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं?
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे. आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.